परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भानामतीचा प्रकार समोर आलेला आहे. उमेदवाराच्या दारात लिंबू, नारळ, हळद टाकून भानामती करण्यात आली. संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली जाते. राष्ट्रवादीच्या उमेदवार अमृता गौरव मोर्चेंच्या दारात भानामतीचा प्रकार समोर आलाय. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं सध्या काम सुरू आहे. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शेखर, दोन मुद्दे आहेत. एकतर मागच्या अनेक दिवसांपासून हे असे अनेक प्रकार कोल्हापुरातून समोर येत होते. आजचीच बातमी आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी कडक कारवाईचे आदेश दिलेत आणि आजच हे नवी बातमी समोर येते.
विक्रांत, एकीकडे हे अंधश्रद्धा पसरवण्याचं काम जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे, सातत्यानं सुरू आहे आणि त्याच्यावरती आपण नेहमीच आवाज उठवत आलेलो आहे आणि त्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी काल बैठक देखील घेतलेली आहे. कडक कारवाईच्या सूचना त्या दिलेल्या आहेत संबंधितांवरती आणि त्यातच आता ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती झालेली भानामती, एका उमेदवाराच्या घराच्या बाहेरच अशा पद्धतीनं नारळ, लिंबू, मिरच्या ठेवण्यात आलेल्या आहेत, हळद कुंकू त्याच्यावरती ठेवण्यात आले. एक भानामतीचा करणीचा एक वेगळा प्रकार आहे. खरं तर अशा पद्धतीच्या कुठल्याही घटनांमुळे कुठलीही कामं जे आहेत ते होत नसतात, मात्र तरीही लोकांची अंधश्रद्धा इतकी वाढलेली आहे, त्यामुळे सातत्याने Kolhapur जिल्ह्यात वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे प्रकार जे आहेत ते रोजच निदर्शनास येतात आणि त्यातच आता निवडणुकीचा माहोल सुरू आहे. त्या निवडणुकीच्या माहोलमध्ये सुद्धा एका मुरगुडमधल्या उमेदवाराच्या घराच्या बाहेर अशा पद्धतीनं भानामती करण्याचा प्रकार झालेला आहे. संबंधितांवरती तात्काळ त्या ठिकाणी कारवाई व्हावी, असे प्रकार जर कोण करताना त्या ठिकाणी दिसत असेल तर कोणाला या संदर्भातली माहिती असेल तर ते त्यांनी प्रशासनापर्यंत देखील पोहोचवावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या सगळ्या प्रकारानंतर कशा पद्धतीनं आता कारवाई होणार आहे आणि याचा तपास जो आहे तो या सगळ्या पार्श्वभूमीवरती होणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
धन्यवाद शेखर दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. पुढे काय कारवाई होते ते वेळोवेळी समजून घेत राहू.